उन्हाळ्याची चाहूल लागताच ऊसाचा थंडगार रस घेण्याची इच्छा आपल्यापैकी अनेकांची होत असते. मात्र बहुतेकदा आपण लोखंडी मशीनवर काढलेला ऊसाचा रस हा नेहमीच घेत असतो. मात्र jalna जिल्ह्यातील राजूर रोडवर बावणे पिंपळगावजवळ तुम्हाला बैलाच्या साह्याने चालणारी पारंपरिक रसवंती गृहे पाहायला मिळतील. बावणे पिंपळगावमधील तब्बल पंधरा ते वीस कुटुंबे तब्बल आठ महिने हे काम करतात. तब्बल पंचवीस वर्षांपासून पारंपरिक पद्धतीची ही रसवंती गृहे इथे अस्तित्वात आहे. यावरच बावणे पिंपळगावातील वीस ते पंचवीस कुटुंबाच्या संसाराचं चाक फिरत असल्याचं पाहायला मिळतंय. पाहुयात या व्यवसायातून या व्यावसायिकांची किती कमाई होते आणि पारंपरिक रसवंतीगृह चालवण्यामागे त्यांचा काय उद्देश आहे.
नमस्कार, माझं नाव योगेश दामोदर कोल्हे, राहणार बावणे पीर पिंपळगाव. आणि आमच्याकडं आमच्या गावामध्ये कमीत कमी पंधरा ते वीस रसवंत आहे आणि नॅचरल, एकदम नॅचरल हा रस भेटतो, ताज्या ऊसाचा रस. म्हणजे असं वैशिष्ट्य आहे की बाबा इथं ताजा आणि नॅचरल, एकदम नॅचरल रस भेटतो. म्हणजे आयल वगैरे असं काही त्याच्यामध्ये येत नाही आणि घरच्या ऊसाचा रस असल्यामुळं लोक पण आवडीनं घेतात. हा वर्षातून आठ महिने चालते, फक्त पावसाळा पावसाळा बंद असतं, हिवाळा आणि उन्हाळा. हिवाळ्यात थोडं मेंटेनन्स म्हणजे थोडं कमी कमाई होती, पण त्याच्यानंतर उन्हाळ्यात चार महिने भरपूर चांगलं चालतंय आणि मोठं दोन अडीच हजार रुपये सरासरी धंदा होतो. अं, कमीत कमी आमच्या गावामध्ये पंधरा ते वीस रसवंत आहेत आणि राजूर क्षेत्र चांगलं म्हणजे मोठं गणपतीचं, त्यामुळं भरपूर गर्दी असते रोडला कधी पण, रविवारी चतुर्थीला. म्हणजे कारण की ते इतर जे रसवंती त्याच्यामध्ये आयल वगैरे ग्रेसिंग वगैरे घालतात, याच्यात तसं काहीच नाही, पूर्ण नॅचरल असतंय. त्यामुळं एवढ्याच आहे त्याच्यात. हा सेटअप घेतला तसा आहे. आता आम्ही जो बैलावरला सेटअप चालतो हा सेटअप थोडा महाग आहे आणि त्याच्यानंतर जे हातानं वाढायचा भेटतो छोटा, ते थोडा स्वस्त आहे. हा हा सेटअप पस्तीस हजार रुपयाला भेटतो नगरला, पाथर्डीजवळ, पाथर्डी गावामध्ये. बैलाची म्हणजे आमचे जे दोन बैल असते ते शेतीमध्ये चालते आणि त्याच्यानंतर ते चार महिने शेतीमध्ये चालते पावसाळा पावसाळा, त्याच्यानंतर त्यांना काही काम नसतं, मग आठ महिने इथं चालतं.
विशेष म्हणजे चार महिने शेतीमध्ये बैलांचा वापर करून उरलेल्या आठ महिन्यांमध्ये याच बैलांचा वापर रसवंतीगृह चालवण्यासाठी केला जातो. या ठिकाणी असलेल्या सर्वात जुन्या रसवंती मालकाशी देखील आम्ही चर्चा केली, पाहुयात.
अगोदर jalna जिल्ह्यात कुठंच नव्हतं. आम्ही सिटीमध्ये पंधरा वीस वर्ष हातानं वाढायचो. आता नंतर इकडं मग आमची शेती इकडं बाजूला रोडवरच आहे, इकडं चालू केली. आता ते लाकडासारखं असल्यामुळे एकदम रस प्यायला एकदम स्वच्छ वाटतो. रोजचा दोन हजाराच्या पुढं व्हायचं, पण आता रोडचं काम झाल्यापासून थोडं कमी झाले धंदे. आता ते गिरायकच सांगते आता मग तुमच्याकडं तर रसच लय भारी आहे म्हणते, असा रस कुठं भेटतच नाही प्यायला.
या रसवंती गृह चालकांचा दररोज दोन ते अडीच हजारांचा व्यवसाय राजूर रोडवरती होतो. राजूर तीर्थक्षेत्र असल्याने या ठिकाणी जाणाऱ्या भाविकांचा देखील या रसवंती गृहांना अतिशय चांगला प्रतिसाद असतो. बावणे पिंपळ गावातील या पंचवीस ते तीस कुटुंबाच्या संसाराचं चाक या रसवंती गृहाभोवतीच फिरत असल्याचं पाहायला मिळतंय. Narayan Kale, news eighteen local, Jalna.